नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र. पुढे पहा सविस्तर बातम्या. गडचांदूर बँक ऑफ इंडिया शाखा उपरवाही येथे शेतकऱ्याने कर्ज भरले नाही म्हणून शेतकऱ्यांचे खाते केले ब्लॉक. प्रहार जनशक्ती पक्षाचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष श्री सतीश बिटकर यांना माहिती कळताच त्यांनी बँकेच्या शाखेला भेट देऊन मॅनेजरला विचारला जाब.
हा व्यवहार कोणत्याच बँकेमध्ये सुरू नाही, फक्त तुमच्याच बँकेमध्ये चालू आहे. तेही इथं.
बँक ऑफ इंडिया शाखा उपरवाही येथे शेतकऱ्यांचे कर्ज भरले नाही म्हणून शेतकऱ्यांचे खाते ब्लॉक केले. त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे काढता येत नव्हते. शेतकऱ्यांनी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष श्री सतीश बिडकर यांना आपली व्यथा सांगितली. बिडकर आपले सहकारी घेऊन तात्काळ बँकेत पोहोचलो. मॅनेजरला विचारणा केली असता हे सर्व प्रोसिजर वरूनच असल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. मात्र शेतकरी यांच्या खात्यात आलेले पैसे रात्रदिवस मजुरी केलेल्या शेतकऱ्यांचे होते. ते पैसे त्यांना काढता येत नव्हते. गेल्या तीन महिन्यापासून त्यांचे पैसे अडकून होते. बिडकर मॅनेजरला खडसावून सांगितले, शेतकऱ्यांचे पैसे काढायचे आहे, कसे काढायचे ते तुम्ही ठरवा. कोणत्याही शेतकऱ्यांचे पैसे अडकले नाही पाहिजे व त्यांचे खाते ब्लॉक झाले नाही पाहिजे. यावर बँक मॅनेजरने वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून याबद्दल सर्व माहिती दिली व तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे कसे काढता येईल त्यावर मॅनेजरला सांगितले. त्यामुळे जे कर्जदार शेतकरी होते त्यांना आता बँक ऑफ इंडिया मधून पैसे काढता येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असे बिडकर यांनी सांगितले. सोबत प्रहार तालुका अध्यक्ष विनोद शिंदे, निलेश मुरमुरवार, महादेव बेरड, अभिमन्यू चव्हाण, अनुप राखुंडे, प्रफुल्ल देवाळकर, शेतकरी खणके, ताजने व इतर शेतकरी उपस्थित होते. यावेळी सतीश बिडकर यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले, कोणत्या पण शेतकऱ्याला बँकेने त्रास दिला, खाते ब्लॉक केले, नोटीस पाठवले. अपडेट राहण्यासाठी चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.